आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक बोलंदाज शमशेर खान. शंकर बोईनवाड यांना आचार्य अत्रे साहित्य गौरव पुरस्कार जाहीर. उदगीर येथील साहित्यिक तथा पत्रकार शंकर बोईनवाड यांना काव्यमित्र संस्था, पिंपरी चिंचवड, पुणेचा आचार्य अत्रे साहित्य गौरव पुरस्कार जाहीर झाला असून चिंचवड येथील तारांगण ऑडिटोरियमच्या सभागृहात एका विशेष कार्यक्रमात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने लिखाण करणाऱ्या शंकर बोईनवाड यांचा चिव चिव चिमणी व कोलेवाडीचा बाजार ही दोन बालकविता संग्रह व आदर्श नगरीचा राजू ही किशोर कादंबरी अशी तीन पुस्तके प्रकाशित आहेत. त्यांच्या साहित्यकृतीला परिवर्तन साहित्य संस्था, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिवचा परिवर्तन राज्यस्तरीय पुरस्कार, श्री जयभवानी भाकगण व सांस्कृतिक कला मंडळ, रांजणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूरचा राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार, संत गाडगेबाबा विचारमंच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणेचा राज्यस्तरीय बाल साहित्य पुरस्कार, नांदेड येथील यशवंतराव चव्हाण विचार मंचचा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार, हिंगोलीचा संत नामदेव राष्ट्रीय बाल साहित्य पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. त्यांचे नांदेड आकाशवाणीवरून अनेक वेळा काव्यवाचन प्रसारित झाले आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.